नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मागील 10 दिवसांपासून महानगरपालिकेच्या ढिसाळ नियोजनामुळे नांदेडमध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी नागरिकांचा हाहाकार उडाला आहे. असे असतानाही कुंभकर्णी झोपेत असलेल्या महापालिका प्रशासनाला जागे करण्यासाठी माजी नगरसेवक प्रतिनिधी श्याम कोकाटे यांच्या नेतृत्वात आज सांगवीकरांनी महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढला आहे. पाणी द्या, पाणी द्या, आयुक्त साहेब पाणी द्या असा आर्त टाहो फोडणाऱ्या आंदोलकांचे निवेदन घेण्यासाठीही आयुक्त आंदोलकापर्यंत आले नाहीत. त्यामुळे आंदोलक चांगलेच भडकले होते. महापालिका प्रशासनाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. महापालिका प्रशासन मुर्दाबादच्या घोषणा देत आंदोलक मनपावर धडकल्याने यावेळी पोलीस प्रशासनाने आंदोलकांना मनपाच्या दारात रोखले. आयुक्तांनी सांगवी भागात येत्या 12 तासात मुबलक पाणी पुरवठा करू असे आश्वासन दिले असता आंदोलकांच्या शिष्टमंडळाशी त्यांनी चर्चा केली. पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तूर्तास आंदोलन मागे घेण्यात आले, परंतु 24 तासात पाणी आले नाही तर शहरात चक्काजाम करू आणि तीव्र आंदोलन छेडू असा इशारा श्याम कोकाटे यांनी दिला आहे. या मोर्चात चिमुकल्यांना घेऊन महिला आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
पाणी द्या, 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 प्रशासन.
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पाणी पाहिजे. आज नांदेडमध्ये मागील 10 दिवसापासून पाणी नाही. यांनी फक्त खोटे आश्वासन देणं, खोट्या बातम्या लावणं व लोकांना येड्यात काढणं हा मनपा प्रशासनाचा सध्या कारभार चालू आहे. आमच्या इथं नांदेड उत्तरला 6 तारखेला पाणी पोहोचल अशी वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून येते आणि त्याचबरोबर 25 टँकर उपलब्ध केलेत ही देखील बातमी छापून येते. परंतु आज जवळपास तिसरा दिवस आहे, सांगवीला ना पाणी आलेलं आहे ना कुठलं टँकर आलेलं आहे. तर आमची मागणी हीच होती आयुक्त साहेबाला की तुम्ही असे खोटे आश्वासने देऊन लोकाला भूलथापा का टाकत आहेत? जर समजा तुम्ही 25 टँकर उपलब्ध केलेले आहेत तर हे टँकर तुम्ही खाजगी लोकांना विकत तर नाहीत ना? तुमचे अधिकारी आज फोन उचलत नाहीत. आम्ही 10-10 कॉल केलेले आहेत. मी नगरसेवक प्रतिनिधी आहे, तुम्ही माझे फोन उचलत नाही आहेत तर सर्वसामान्याचा तुम्ही काय दाद देत असाल? तर आमची मागणी एवढीच आहे की तुम्ही पाणी कधी देताय हे आम्हाला सांगा. आज आम्ही मनपाच्या बाहेर इमारतीच्या बाहेर आज जवळपास 1 तास झालं, लहान लेकरं, महिला आज जोरजोरात ओरडून आपला आक्रोश व्यक्त करत आहेत, परंतु आयुक्त साहेबाला खाली येण्यासाठी फुरसत नाही आहे.
म्हणजे तुम्हाला फक्त जिथं आर्थिक लाभ होतो, जिथं तुम्हाला आर्थिक मिळतो पैसा, तेच तुम्ही कामं करणार का? लोक आज सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. 10 दिवस घरात पाणी नाही. एका टँकरची किंमत 5,000 रुपये झालेली आहे. जो माणूस रोजचं 200-300 रुपये रोजानं काम करतो तो माणूस 5,000चं टँकर पाणी घेऊ शकेल का? ही सर्व कारभार हे आम्ही काळ पहिले आपण पाहिला होता, ऐकलं होतं की इंग्रजाचा काळ, रजाकाराचा काळ असा होता. आज नांदेडमधले आम्ही सांगवीतले नागरिक हे रजाकार हा काळ आज अनुभवत आहोत. अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. मी तीव्र शब्दामध्ये मनपा प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. मागणी पूर्ण नाही झाली तर याच्याही पुढचं आम्हाला पाऊल उचलावं लागेल. शेवटी आम्हाला आमच्या लेकराबाळाचं, आमच्या माता भगिनीचा हे दुःख पाहवत नाही, त्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करत आहोत. ही जर मागणी पूर्ण झाली नसेल तर आम्हाला याच्या पुढचं देखील टोकाचं पाऊल उचलावं लागेल.
संजय पंडित, स्वतेज न्यूज मराठी, नांदेड.